बाबा बाबा, भयानक रिस्क आहे. हा, ही गुफा आहे. त्या गुफेतून आपण कसे तरी आलो वरती.
बोल सच्चे दरबार की जय हो.
जय हो. मुंबई नाशिक महामार्गावरील पडघ्या टोलनाक्याच्या थोडा अलीकडे, म्हणजे पडघ्या टोलनाक्यापासून नाशिकच्या दिशेने दोन ते तीन किलोमीटर अंतरावर.
उनकी सभी मनोकामना पूर्ण होती है. जैसे किसी को बच्चा नहीं है, किसी को बच्चा काम पे नहीं जा रहा है, घर में सुख समृद्धि नहीं है.
हे मुंबई नाशिक महामार्ग, कोशिंबी गाव आणि हे माता वैष्णोदेवी मंदिर. चला आता आपण मंदिरात जाऊयात. मंदिराच्या बाजूला दोन तुम्ही पाहू शकता रखवालदार आणि कृपया जुता चप्पल उठे की नीचे निका उतार उतरला. माता वैष्णोदेवी मंदिर. आपण वैष्णोदेवीला गेलो त्या सात आठ वर्ष झालेत आणि त्या दिवशी मी प्रवास करत होतो इथे, तेव्हा मला हे दिसलं मंदिर, माता वैष्णोदेवी मंदिर. म्हणून असं वाटलं की आज माता वैष्णोदेवी मंदिराचा एक व्हिडिओ बनावा आणि आपल्या समोर सादर करावा. तर पाहू शकता आपण मंदिरात घुसलेलो. इथे खूप मोठा बोर्ड लिहिलेला आहे माता वैष्णोदेवी मंदिर कोशिंबी. आणि आता आपण मंदिरात प्रवेश करूयात. कुठनं एंट्री आहे कुठनं एक्झिट आहे ती जाणून घेऊयात. जसं आपण एंट्री केलं ना, इथे एक बाबा बोलले होते, सर्वप्रथम आपण खालती यायचा, इथे साईबाबा वगैरेचे मूर्ती त्याचे दर्शन घ्यावे. त्यानंतर मग इथून जी गुफा आहे तिथून मला वाटतं आपल्याला माता वैष्णोदेवीचे दर्शन घेता येईल. तर आपण इथून खाली जाऊयात. तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये मी माहिती देतो. माता वैष्णोदेवी मंदिर, मुंबई नाशिक महामार्ग, पडघा टोल नाक्याच्या साधारणतः तीन किलोमीटर अगोदर नाशिकच्या दिशेने येताना. बाप रे बाप, खूपच म्हणजे अक्षरशः पडीक अवस्थेत आहे. याची डागडुजी झाली पाहिजे. आणि मला आता इथे जे महाराज होते त्यांच्याकडनं असं समजलं की या मंदिराला साधारणतः चाळीस वर्ष झाले ते मंदिर बांधून. तर इथे कुठल्याही प्रकारची म्हणजे व्यवस्था नाही सुस्थितीत. म्हणजे आता इकडे लक्ष द्यायला पाहिजे. खूप चांगलं हे काय बोलतात देवदर्शन होऊ शकतो इथे. पाहू शकता पूर्ण जो कळस आहे पाणी पडून झिरपून वगैरे अक्षरशः खूप दुर्लक्षित आहे. तिसरा दर्शन, ओके सॉरी, इथे दर्शन लिहिलेले आहेत. दुसरा दर्शन म्हणजे आपण चुकलोय, पहिला दर्शन हे बहुतेक वरती होतं त्या, ओके ते वरती दर्शन घेऊन मग इथे येणे. तर आपण एक काम करूया, चुकलो ना आपण पुन्हा तिथनंच जाऊया. जे ओरिजिनल आहे तिथनं आपण पहिलं दर्शन, दुसरं दर्शन, तिसरं दर्शन असे घेऊया.
प्रशस्त जागा. आणि इथे बघा हे बांबू वगैरे उभे होते होते की भिंत होती, म्हणजे कुंपण वगैरे होते, तोडलेलं दिसतं ते. बरेच जण हिडन प्लेस वगैरे करत असतात, शोधत असतात. हे बघा, हे प्रथम दर्शन आहे बहुतेक, ते दुसरं दर्शन, तिसरं दर्शन आहे. आपण जाऊयात वरती. म्हणजे इकडे कोणी लक्ष देत नाही. तुम्ही पाहू शकता पाणी वगैरे पडून पण कित्येक वर्ष आलेले आहे तसे. साईबाबा, ओम साईराम, साईनाथ महाराज की जय. बाबांचे दर्शन घेतले सर्वात पहिले, मग त्यानंतर दुसरं दर्शन आहे, तिसरं दर्शन इथे. चला तिथे जाऊयात. मी योगेश आत्मा आंबावले, आपले मराठी यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. नेहमी रस्त्यांच्या वेगवेगळ्या अपडेट देत असतो. आज मी एक मंदिर दाखवायला आलो, मुंबई नाशिक महामार्गावरील पडक्या टोलनाक्याच्या थोडा अलीकडे, म्हणजे पडक्या टोलनाक्यापासून नाशिकच्या दिशेने दोन ते तीन किलोमीटर अंतरावर माता वैष्णोदेवी मंदिर आहे. ते मंदिर फिरायला आलो आणि ते तुम्हाला दाखवतोय. हे दुसरे दर्शन. ॲक्च्युली कुठे उल्लेख नाही आहे कुठली देवी वगैरे, ते उल्लेख पाहिजे होता. अगरबत्ती वगैरे थोडाफार लक्ष देत आहेत. बाकी इथे परिक्रमा मारायला आहे. आणि तिसरे दर्शन आता पाहूयात. इथे काहीच नाही. अरे बापरे, बघा पूर्ण दुर्लक्षित आहे, कोसळलेल्या अशा अवस्थेत आहे. इथे चारही बाजूला म्हणजे देवींचे, आपण त्या बाजूला होतो तिकडून आलो, इकडे देखील काहीतरी आहे. जावे की जाऊ नये हा एक टेन्शन आहे मोठा. आपण तरी पण प्रश्न क बघूयात, लाईट वगैरे पण लावून. खंडर आहे बाबा, खूपच भयानक आहे. आणि इथून बाहेर निघालो आहे बहुतेक गुफेतनं. ओके, वरती आहे. गुफेतून जायला असं वाकून वाकून जावं लागेल. चला आपण प्रयत्न करूयात वाकून वाकून जाण्याचा. बाबा बाबा, भयानक रिस्क आहे. हा आलो आलो, थोडंसं राहिलंय आणि आपण आलेलो आहोत.
हे बघा, ही गुफा आहे. या गुफेतून आपण कसे तरी आलो वरती. अरे बापरे, घाबरत होतो आपण. तिसरं दर्शन काय आहे बघा, आपण पहिला दुसरं दर्शन इथनं घेतला आणि या ठिकाणी तिसरं दर्शन घेऊन गुफेतनं इथनं बाहेर आलेलो आहोत. भयंकर आहे, भयंकर आहे बाबा या गुफेतनं येताना. त्यात मागे बॅग लटकवली होती, त्यामुळे जास्त त्रास झाला. वरती बॅग घासत होती, बॅग पूर्ण खराब झाली असेल. असो, आपण जाऊयात अजून पाहूया हा मंदिराचा कळस आणि हा पूर्ण परिसर पाहू शकता. हे बघा पूर्ण. ओम करागे वसत लक्ष्मी कर सरस्वती करमुले श्री गोविंद प्रभाते कर दर्शनम. ओम शांती शांती शांती. गौरी मंत्र वगैरे हॉल आहे, कसला हॉल आहे काय माहीत नाही, परंतु हॉल आहे इथे. त्यानंतर ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो गायत्री मंत्र एक इथे लिहिलेलं आहे. सदा भवानी दाईने सन्मुख होत गणेश पाच देवा रक्षा करे ब्रह्मा विष्णू महेश. ओके. अरे पुन्हा एक गुफा आलेली आहे.
एक मिनट रुको, मैं आता, एक मिनट करो माता।
जय माता दी, प्रेम से बोलो जय माता दी. ओके, सध्या पाणी बंद आहे. आपण गुफेतनं प्रवास करूया, बाबांच्या मागे मागे जाऊयात.
बोल सच्चे दरबार की जय हो, जय हो.
जय हो. अक्षरशः मी Vaishnodevi ला गेलो होतो, तो फू तो जो फील आहे तसाच अनुभव मला पुन्हा इथे ला जाणवत आहे.
वैसे सेम
येत आहे, फक्त थोडे पाण्याची कमी आहे. माता वैष्णोदेवी की जय, जय माता दी, जय माता दी, जय जय माता दी.
बोल सच्चे दरबार की जय हो,
हे बघा, हे बघा माता वैष्णोदेवी.
जय हो.
तिथे मला अक्षरशः दर्शन नाही करता आले, परंतु ते दर्शन इथे नक्कीच झाले.
सर हाँ, सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणं त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते। या देवी सर्वभूते शक्ति रूपे संस्थिता, नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै। बोल सचिया दरबार की जय।
जय
सबकी मनोकामना भगवान पूरी करे, बाबा घर में सुख समृद्धि। बोल सचिया दरबार की जय।
जय माता दी.
जय बाबा।
हे पाहू शकता तुम्ही, हे मंदिर आहे आणि हे बाबा आहेत पुजारी. आ, आ, बाबा आप कितने दिनों से, मतलब कितने साल हो गए यहाँ पे?
मेरे को पाँच साल हो गया।
पाँच साल से हो। और ये मंदिर कितना पुराना है?
मंदिर का पैंतीस साल है।
पैंतीस साल, पस्तीस वर्ष जुना मंदिर है.
सब मनोकामना पूर्ण मंदिर है. यहाँ पे जो भी भक्तगण आते हैं उनकी सभी मनोकामना पूर्ण होती है. जैसे किसी को बच्चा नहीं है, किसी को बच्चा काम पे नहीं जा रहा है, घर में सुख समृद्धि नहीं है, कला है घर में, जो भी है माता जी क्या करके अर्जी लगा के जाओ, जो भी है आप मनोकामना सब पूर्ण होता है.
हा.
बोल सच्चे दरबार की जय.
की जय. आता Vaishnodevi आता जे काय माहिती असेल आपण थोडेफार अजून पुढे आत बाहेर जाऊन पाहूयात.
हाँ,
बाकी यहाँ पे मतलब भक्तगण का आना जाना, हाँ आना जाना है ना,
आना जाना है. चार बार चार बार शिवरात्रि पे अभी मेला लगेगा, भंडारा रहेगा, दोनों नवरात्रि में होता है, नया साल पर आता है, दिवाली पर आता है. सेठ की तरफ से पूरा सबको बख्शीश दिया जाता है और इतना कार्यक्रम होता है.
इतना सब हो जाता है यहाँ पे कार्यक्रम.
तीन बार लंगर भंडारा रहता है, दोनों नवरात्रि पे, अभी शिवरात्रि पे, नया साल पे सभी पूरा भंडारा रहता है. माता जी का हवन होता है, उसके बाद रुद्राभिषेक होता है, सब करके सभी भक्तों को जो भी हजार बारह सौ आते हैं सभी को खाना रहता है और नारियल चुनरी सेठ सबको बांटते हैं. बोल सच्चे दरबार की।
की जय. पाहू शकता तुम्ही. अं, चला आता पुढे मी तुम्हाला अजून दाखवतो काय ते. अहो, हे बघा, आपण आता बाहेर निघत आहोत गुफेतनं. मी गेलो होतो Vaishnodevi ला, तो पूर्ण फील मला पुन्हा एकदा इथे आलेला आहे आणि पुन्हा एकदा मी बाहेर आलेलो आहे. तर आपण देखील नक्की यावे आणि माता Vaishnodevi चे जसे की त्या बाबांनी आपल्याला सांगितलेले आहे, इथे खूप जबरदस्त असे कार्यक्रम देखील होत असतात आणि ॲड्रेस मी तुम्हाला सांगितलेला आहे, मॅप देखील मी देईल. आपण इकडून सुरुवात केलेली, पहिला दुसरा असं दर्शन घेऊन गुफेतनं वरती आलो, त्यानंतर माता Vaishnodevi चं दर्शन घेतलं आणि आता वरती भोले बाबाच्या दर्शनाला जाऊया. खास आपल्यासाठी आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे आणि एकदा तरी जरूर भेट द्यावी. नाशिक मुंबई, मुंबई ते नाशिक मार्ग पडघा टोल नाक्यावरून साधारणतः तीन ते साडेतीन किलोमीटर अंतरावर जरूर व्हिजिट द्या. आणि जसे की त्या बाबांनी सांगितलं, पूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे, इथे काय काय कार्यक्रम होतात ते. हो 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 भोलेनाथ महाराज की जय. शंभो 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 भोलेनाथ महाराज की जय. भोले बाबांचे दर्शन घेतले आपण. हा पूर्ण व्ह्यू पाहू शकता. इथून आपण गुफेतनं आलो, तो कलश आहे, अं, तिथे पहिला दर्शन इथे घेतलं आपण, त्यानंतर दुसरं दर्शन, तिसरं दर्शन घेतल्यावर तिसरं दर्शन भुयारातनं आपण बोगदा आहे त्याच्यातनं पार करून इथे आलो. इथून पुन्हा भुयारातनं पार झालो आणि हा पूर्ण परिसर माता वैष्णोदेवी कोशिंबी. फक्त हा मुंबई नाशिक महामार्ग. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.